नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी राहुल आणि आज आपण भेट देणार आहोत संगमेश्वर तालुक्यातील एक अतिशय प्राचीन, ऐतिहासिक आणि पवित्र ठिकाण कर्णेश्वर मंदिर, जिल्हा रत्नागिरी. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित असून इथले स्वयंभू शिवलिंग अत्यंत जागरूक मानले जाते. या मंदिराचे महत्त्व इतिहासात खूपच खोलवर रुजलेले आहे. म्हणतात की देवीच्या आदेशानुसार पांडवांनी एका रात्रीत हे संपूर्ण हेमाडपंथी मंदिर बांधण्याचा संकल्प केला आणि याच संकल्पातून या पवित्र देवस्थानाची निर्मिती झाली. इतकंच नाही तर छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा औरंगजेबाने पकडलं होतं तेव्हा त्यांना याच परिसरातून घेऊन जाण्याचा उल्लेखही इतिहासात आढळतो. त्यामुळे हे ठिकाण धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या दोन्हीही खूप महत्त्वाचं मानलं जातं. येथे आम्हाला पुजारी बाबांनी या मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती अतिशय सुंदर पद्धतीने सांगितली आणि मी अगदी तीच माहिती आणि माझा संपूर्ण अनुभव मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मंडळी, सुरू करूया आजचा कर्णेश्वर मंदिर दर्शनाचा दिव्य प्रवास.
हा, आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छनीने तयार केले, त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. बघा, एका दगडात तीन फुलं आहेत, बकुळीची फुलं आहेत, ती शंकरांना आवडतात म्हणून कर्णेश्वरचं कर्णपूर म्हणतात. आपल्या आठ दिशा आहेत, आठी दिशांची देव आहेत बघा, तीन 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 तीन, म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात. खांबावर बघा पार्वती माता आहे, महाकाली आहे, इकडे गणपती आहे खांबावर बघा डोक्यावर, इकडे सरस्वती आहे. आता तुम्ही बसता ते देवांचं बसायचं असं नाही, आपल्या घरी आपला सोफा असतो तसं देवांचा सोफा आहे. इथे बसून देवांचे खाली पाय लागायची, उभं राहत नाही, फुलं डोकीला लागायची. भीम चौदा फूट उंच होते, आपल्या दुप्पट, आपली छाती आहे ना पांडवांची कंबर, अशी पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत आणि ताटापेक्षा मोठी आहेत म्हणून याला पराती म्हणतात. असे पंचकस आहेत पार्वतीचे, घागरी आहेत त्या पाच, आणि पाचव्या घागरीवरती शिव पार्वती आहे म्हणून तिथे पूजा करायची. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्यात म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात या म्हणून शंख, म्हणून शंखाने संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. हे नरकासूर कीर्तिसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकरांकडे काय मागितलं, कायमचं पायाखाली स्थान मागितलं, श्रद्धा आणि भक्ती, म्हणून याला पाय लावून आत यायचं. आतापर्यंत दहा अवतार झाले, दशावतार झाले. हे बघा आडवी मूर्ती, त्यांना पण येऊन दे या.
या ही आडवी मूर्ती बघा, ही आडवी मूर्ती दिसली, त्याच्यावरती बघा दहा अवतार आहेत. पहिला मत्स्य मासा दिसला, विष्णूच्या डोकीवर मासा दिसला, कूर्म, कासव, वराह, नंतर फोटो काढून घ्या, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी. गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला, सुनामी लाटा, भूकंप आणि करोना चालू झाला. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजीची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की पाच मिनिटं लागतील. इथून खाली गेलात की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुणावली, शास्त्री आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथेच पुतळ्याजवळ सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे, भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. आता पली ही पूर्व दिशा आहे, आता पलीकडे सूर्यदेव आहेत, नंतर दर्शन घ्या. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती बारा राशी आहे आणि बारा राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बाराशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू बारा ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनच पांडवांना सांगितलं होतं सहावा आपलं कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपाने ओरडली. स्थानिक देवता आहे, ग्रामदेवता आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर कौरवांना सापडले असते तर परत बारा वर्ष अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून ह्या मंदिराला वरती कळस नाहीत, ओरिजिनल कळस आत आहेत, नंतर दाखवतो. ते जर कळस झाले असते तर आज इथे प्रतिकाशी झाली असती, पण ती कळस होऊ नयेत, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पाठ होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली.
कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल, म्हणून इथे प्रत्येक अशी झाली नाही. म्हणून स्त्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर. आता ह्या मंदिराला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. ब्रह्मदेव आहे, सूर्यदेव आहे, म्हणून ह्याच मंदिराला मगर आहे. नंतर दाखवतो उजव्या साईडला, आणि मगरीच तोंड आहे आणि मगर आहे म्हणून प्रदक्षिणा चालते. बाकी ठिकाणी नंदिनी गायमुख असतं, प्रदक्षिणा घालू नका, तिथे नंदिनी गायमुख असतं, तिथे प्रदक्षिणा चालत नाही. आता या ओम नमः पार्वती पते हर हर आलं ना.
महादेव.
हा, आता ये, आता इकडे आता हे चारी खांब घे, फिरव इकडे, कसं फिरवायचं तुझं फिरव.
आता जा.
चारी खांब बघा, प्रत्येक खांबावर देव आहे. ते बघा गणपती आहे आपण, हा गणपती आहे की गणपती आहे, सरस्वती आहे, सगळे घे. हा चारी खांब घे. आता आता ये इकडे, सगळे आले ना खांब, या सगळे एकत्र या इकडं. अहो त्यांना पण येऊन दे या. अरे ओम, सावकाश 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 या, उंच आहे, सावकाश या. धराय पाहिजे काय? हा सावकाश या. इथे पायरी आहे, सावकाश या, गडबड करू नका. हा हे बघा, ते एक ताट, हे बघा, हे दोन, तीन, चार, आणि देवाच्या खाली एक आहे. पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहेत. हा हे चारी खांब बघा, चारी खांब अखंड दगड आहेत, एका एक तुकडा नाही बघा, अखंड दगड आहे. त्याला बघा लोखंड लाकूड सिमेंट काय नाही बघा. त्याला वरती कॉलम बघा, कॉलम नाही आहे, अखंड दगड आहेत बघा. हा ह्याला हेमाडपंथी मंदिर म्हणतात, हेमाडपंथी मंदिर. आता इकडे शेषाई विष्णू आहे, ह्या फोटो, इकडे महालक्ष्मी आहे, हा आणि इथे ब्रह्मदेव आहे. ब्रह्मा विष्णू महेश, ते चला आज चला, ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचं दर्शन इथे होतं, बाकी कुठल्या देवाचं होत नाही. हा ते पांढरं लावा सगळ्यांनी, सगळे मित्रमंडळी आहेत ना. हा ते दुसरं.